शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण ज्याप्रमाणे आपल्या चॅनलवर नवनवीन व्रत, वैकल्ये, सणवार यांच्या पूजाविधी, त्याचप्रमाणे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातील उपाय व तोडगे, काही समस्यांविषयावरचे तोडगे आपण बघत असतो. तर असाच एक आजचा एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेली आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आषाढ amavasya म्हणजेच दीप amavasya. तर या वर्षीची येणारी दीप amavasya म्हणजेच आषाढ amavasya ही आलेली आहे 24 जुलै 2025ला. आणि आषाढातल्या amavasya ही वैशिष्ट्यपूर्ण असते, ती म्हणजे दिव्यांच्या पूजनासाठी. तर हे दिव्यांचं पूजन कसं करायचं, दिव्यांना कोणती एक वैशिष्ट्यपूर्ण वस्तू अर्पण करायची, कोणतं फूल अर्पण करायचं, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण त्याआधी बरेच जण या आषाढी अमावस्येला गटारी amavasya असे म्हणतात, तर हे कसं चुकीचं आहे या सगळ्यांची माहिती, त्याचप्रमाणे दीपपूजन करायचं, दीपपूजन कसं करायचं, दीपपूजन करताना आपल्याला कोणता mantra म्हणायचा आहे आणि आपल्या मुलांना या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी ही एक सेवा करायची आहे, मुलांवर ही एक गोष्ट ओवाळून टाकायची आहे, या सगळ्याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी सगळ्यांना मला नम्र विनंती करायची आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल आणि तुम्हाला असेच अध्यात्माविषयी व्हिडिओ पाहायला आवडत असतील, तुम्हाला आवड असेल अध्यात्माची, तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. या चॅनलच्या मार्फत नवनवीन माहिती आपल्या अध्यात्मासंबंधी मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येईल. आणि आपलं या सबस्क्राईब केल्यामुळे सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा आणि तुमचे छान कमेंट माझ्यापर्यंत येऊ द्या, जेणेकरून आपलं जे मैत्रीचं नातं आहे आपल्या संवादाच्या मार्फत ते अधिक वृद्धिंगत होईल. बरेच जण मला खूप छान छान कमेंट करतात आहे, बरेच जण काही त्यांचे प्रश्न विचारतात आहे, काही समस्या विचारतात आहे, व्हिडिओ कसा झाला, त्याच्यामध्ये आणखीन जर का काही उणीवा असेल ते देखील सांगतात आहे. त्या सगळ्यांसाठी मी मनपूर्वक धन्यवाद त्यांना धन्यवाद देते. असाच आपला संवाद आपल्या कमेंट्सच्या माध्यमातून नक्की चालू ठेवा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आषाढ amavasya जी आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये दीप amavasya म्हणून मानली जाते आणि दिव्यांच्या पूजनासाठी हा एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण दिवस असतो. कारण संपूर्ण वर्षभर म्हणजे संपूर्ण देवांची पूजा ही दिव्यांशिवाय होत नाही आणि त्या दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे दीप amavasya. पण आजकाल बरेच लोक दीप अमावस्येला गटारी amavasya असे म्हणून संबोधतात. तर गटारी हा amavasya अगदी चुकीचा आहे आणि या गटारी amavasya संबोधून काय काय कृती करतात हे आपल्या सगळ्यांना, समाजामध्ये काय काय कृती होत आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण गटारी amavasya ही गटारी amavasya नसून या अमावस्येला गत आहारी amavasya असे म्हणतात. गत आहारी म्हणजे आहारापासून अलिप्त होत जाणे, कारण या अमावस्येपासून पुढचा येणारा जो श्रावण मास असतो हा आपल्या पाचनशक्तीसाठी थोडा त्रासदायक असतो. थोडक्यात आपल्या शरीराची जी पचनशक्ती आहे ती कमी झालेली असते. त्यामुळे या श्रावणामध्ये आपण सहसा तळलेले पदार्थ कमी खातो, कांदा लसूण वर्ज्य असतं आणि याच कारणामुळे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आहारापासून गत होणे म्हणजे आहार हा कमी कमी करत जाणे हे सांगितले आहे आणि त्यामुळे या अमावस्येला गत आहारी amavasya असे म्हणतात. पण बरेच लोक या गत आहारी अमावस्येचा गटारी amavasya आणि त्यातून वेगवेगळे अर्थ काढतात. तर याच गत आहारी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दीपपूजन कसं करायचं हे आपण बघून घेऊया. दीपपूजन आपल्या घरामध्ये जितके पण दिवे असतील, ती तुळशीजवळ लावायची पणती असो, आपल्या देवघरातल्या समया असो, देवघरातला दिवा असो, आपण जो आरती करतो तो दिवे असो, हे सगळे दिवे, कोणाच्या घरी कंदील असतात, दगडी दिवे असतात, जे पण ज्या गोष्टींनी आपल्याला प्रकाश मिळतो म्हणजे दिवे आहेत ते सगळ्या दिव्यांना दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी छान घासून स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे आणि त्यांची छान पूजा मांडणी करायची आणि त्यांच्याप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, म्हणजे त्यांचं पूजन करायचं आणि आपल्याला त्यांना आपल्या घरी आपण जो पण नैवेद्य बनवू, साधा आपण भाजीपोळीचा नैवेद्य जरी बनवला किंवा साधा खडीसाखर दुधाचा नैवेद्य जरी आपण अर्पण केला तर दिव्यांचं पूजन झाल्यावर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं. आपण वर्षभरामध्ये आपल्या देवपूजेसाठी जे पण दिवे वापरतो त्या सगळ्या प्रकारचं, त्या सगळ्या दिव्यांचं प्रतीक म्हणून आपण या पूजेवर ते दिवे ठेवायचे. आपण कणकीचे दिवे देखील आपण आपल्या पूजनामध्ये वापरत असतो, त्यामुळे आवर्जून कणकीचे 5 दिवे का होईना 5 दिवे बनवायचे आणि ते देखील या पूजनावर मांडायचे. तर चला बघून घेऊया आपण की याचं पूजन कसं करायचं. तर बघा, अशी ही आपण मांडणी केलेली आहे दीपपूजनाची. दिव्यांची amavasya, दिव्यांची आवस म्हणून या सणाला संबोधलं जातं. ज्या आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे आहे ते संपूर्ण दिवे स्वच्छ घासून धुवून पुसून कोरडे करून आपल्याला छान एका पाटावर आपल्याला स्थापित करायचे आहेत. बघा, माझ्या घरी हे जेवढे पण दिवे आहे मी ते छान स्वच्छ करून इथे अशी यांची रचना मांडणी केलेली आहे आणि यामध्ये कणकीचे 5 दिवे बनवलेले आहे, कारण आपण कुठल्याही पूजेमध्ये कणकीच्या दिव्याचा वापर करत असतो, त्यामुळे या दिव्यांना देखील विसरून चालणार नाही. आपल्या तुळशीजवळ जे आपण मातीची पणती लावत असतो, पणत्या तर आपल्या घरी भरपूर असतात, पण त्या अनेक पणत्यांचं एक प्रतीक म्हणून आपल्याला एक लहानशी पणती इथे ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळे दिवे पाटावर यांची मांडणी करून यांची पूजा करायची. आता ह्या प्रत्येक दिव्याखाली मी तांदळाचे म्हणजे अक्षता ठेवलेले आहेत, त्यांचं आसन म्हणून. खूप आपल्याला अक्षता ठेवायचे नाही, कारण काय होतं पूजेमुळे मग ते तेलकट होतात आणि ते तांदूळ उगाच वाया जातात, त्यामुळे अगदी काहीतरी नावाला 2-3 दाणे आपल्याला फक्त ठेवायचे. तर आता आणि ही बघा अशी ही सगळी पूजा सामग्री आपल्याला जवळ घेऊन घ्यायची आहे दिव्यांना वाहण्यासाठी. आणि दिव्यांना कोणती वस्तू विशेष करून वाहायची मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं कारण काय आहे ते देखील सांगणार आहे. हा नैवेद्य घेऊन घेतलेला आहे आणि हे आपलं सगळं पूजेचं साहित्य. तर चला आता पूजेला सुरुवात करूयात. पूजा सुरू करताना सर्वप्रथम आपल्याला थोड्याशा अक्षता या सगळ्या दिव्यांवर एकाच ठिकाणी आपल्याला अर्पण करून या दिव्यांना आवाहन करून आपल्या या पूजेच्या ठिकाणी येण्याचं आवाहन करायचं आहे आणि त्यांना आवाहनार्थम अक्षताम समर्पयामी असं म्हणून त्यांना आपल्या पूजेच्या ठिकाणी बोलावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या दिव्यांवर आपण हे दिवे मांडणी केलेली आहे. अगदी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आपल्याला थोडंसं किंचितसं असं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपण दिव्यांना स्नान घातलं अशा पद्धतीने. आणि स्नान झाल्यानंतर आता बघा आपण हे दिवे प्रज्वलित केलेले नाही आहे, पण तरी देखील आपल्याला ह्या प्रत्येक दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एक प्रतिकात्मक स्वरूपात एकाच दिव्याला दाखवते. बघा आपल्याला असं एक दिवे पेटवायच्या आधी आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, कारण आपण हे दिव्यांचं पूजन करतो आहे आणि नंतर जेव्हा आपण दिवे प्रज्वलित करू त्यावेळेस देखील आपल्याला ह्या दिव्यांचं पुन्हा पूजन करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करून घेतलेला आहे. आणि आता हे दिवे आपण प्रज्वलित करूयात. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पुन्हा या दिव्यांचं पूजन करायचं आहे आणि आपल्याला दिव्यांचा एक mantra म्हणायचा आहे. तर चला बघून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने मी सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. समईला मी एक एकच वात लावलेली आहे. दीप अमावस्याच्या दिवशी संपूर्ण वाती लावेल, आज एकच वात लावलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण दीप अमावस्या जे जेवढे दिवे आहेत अशा पद्धतीने आपल्याला हे पूजन करायचं आहे. आता हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला सगळे जे दिवे आहेत या दिव्यांचं आपल्याला पुन्हा हळदी कुंकू आणि अक्षता वाहून आपल्याला पूजन करायचं. मी तुम्हाला एकच दिव्याचं दाखवते आणि बाकीचे नंतर मी पूजन करून घेते. बघा, हळदी कुंकू अक्षता. आधी आपण साधे दिव्यांचं पूजन केलं आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतर मग आपण यांची पूजा करतोय. त्यानंतर आपल्याला दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे आवर्जून आणि पिवळ्या रंगाचं फूल जर मिळालं तर अतिशय उत्तम. तुम्हाला माहीत नाही मला की तुम्हाला माहिती आहे की नाही, पण दिव्यांच्या अमावस्येला जे बाभळीचे जे छोटे छोटे फुलं येतात बघा, छान गोल आकाराचे पिवळ्या रंगाचे फुलं असतात, ते बाभळीचे फुलं दीप अमावस्येला दिव्यांना अर्पण करण्याची पद्धत आहे. त्यामुळे जर तुमच्या भागामध्ये हे तुम्हाला अशा पद्धतीने जर का तुम्हाला ते बाभळीचे फुलं मिळाले तर तुम्ही जरूर दिव्यांना ते फुलं अर्पण करा आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला ह्या दिव्यांचा देखील आपल्या आशीर्वाद आपण मिळून घेऊया. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट जी दिव्यांना आपल्याला अर्पण करायची आहे ती म्हणजे ह्या दुर्वा. आता दुर्वा दिव्यांना का अर्पण करायच्या आहे, तर दुर्वा ह्या वंशवृद्धीचं प्रतीक मानल्या जातात आणि दुर्वा वंशवृद्धीचं प्रतीक मानतात आणि दिवे देखील वंशवृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. दिवा हा आपण वंशाचा दीपक म्हणून समजतो, त्याप्रमाणे पणती, समई हे कन्या स्वरूपात म्हणजे आपल्या थोडक्यात आपली वंशवृद्धी आपली दर्शवतात हे दिवे आणि दुर्वा देखील वंशवृद्धीचं प्रतीक असतं. त्यामुळे दिव्यांना आपल्याला अशा प्रकारे ह्या दुर्वा देखील अर्पण करायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजन करून घ्यायचं आहे दिव्यांचं. प्रत्येक दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू फूल आणि दुर्वा आपल्याला अर्पण करायचीच आहे, तुम्हाला सांगितलं. बघा अशा पद्धतीने यातले काही दिवे आता ते दिवे पेटवण्याच्या याच्यामध्ये काही दिवे शांत देखील झालेले आहेत. तर अशी आपल्याला दीप अमावस्येची संपूर्ण पूजा ही करायची असते. आता एवढं संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपण आपल्या घरी आपण जो पण नैवेद्य बनवलेला आहे किंवा जो पण काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता सध्याचा मी तुम्हाला व्हिडिओसाठी म्हणून हा नैवेद्य दाखवते आहे. बघा, असा आपल्याला नैवेद्य दिव्यांना अर्पण करायचा आहे. तर अशी आपली संपूर्ण दीप अमावस्येची पूजा आपल्याला पूजा पूर्ण करायची आहे. आता दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आणखीन एक गोष्ट आपल्या मुलांना आणि मुलींसोबत करायची आहे, त्यांच्या अंगावरून एक गोष्ट ओवाळून टाकायची आहे, ते करायला अजिबात विसरू नका.
तर अशा पद्धतीने आपल्याला दीप अमावस्येचं पूजन पूर्ण करायचं आहे. आणि हे सगळं पूजन झाल्यानंतर आपल्याला आपण ही जी पूजा आहे दीप अमावस्येची शक्यतो संध्याकाळी करायची. पूजा करताना आपल्याला शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा आपल्याला दिव्यांचा जो आपण रेग्युलरली आपण हा जो दिव्यांचा mantra म्हणत असतो, जो श्लोक म्हणत असतो, तो आपल्याला या दिवशी म्हणायचा आहे. आणि आपल्या घरात जर आपले लहान लेकरं असतील त्यांच्याकडून देखील हा म्हणून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण पूजन आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. हे पूजन झाल्यानंतर आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे की आपल्या घरामध्ये जे मुलं आहेत, मुलगा मुलगी दोन्ही पण, तर आपल्याला आपल्या मुलाचं औक्षण करायचं आहे. छान त्याला पाटावर बसवायचं. मी तुम्हाला दाखवलं असतं पण माझा मुलगा घरी नाही, बाहेर गेलेला आहे आणि त्यातल्या त्यात मुलगी देखील बाहेर शिकायला आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आपल्या मुलाला आपल्याला पाटावर बसवून घ्यायचं आहे, त्याचं छान औक्षण करायचं आहे. आणि औक्षण करताना बरेच जण एक गोष्ट औक्षणाच्या ताटामध्ये तिथे ठेवायची असते. औक्षण अगदी योग्य पद्धतीने करायचं असतं, कारण हा दिव्यांचा दिवस आहे. दिव्यांच्या प्रती आपण काहीतरी समर्पित भावना अर्पण करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे त्यांचं अगदी आपल्या मुलांचं अगदी पद्धतशीर रित्या आपल्याला औक्षण करायचं आहे. औक्षणाचा व्हिडिओ कसा, औक्षण कसं करायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगदी पद्धतशीरपणे आपण औक्षण करायचं, कारण औक्षण करणे म्हणजे आपल्या मातेचा आपण म्हणजे अगदी पूर्ण ब्रह्मांडातल्या सकारात्मकतेचा एक दिव्याच्या ऊर्जेच्या स्वरूपात आपण आपल्या ज्या लेकराचं औक्षण करतो म्हणजे त्याला आपण खूप समृद्धी, खूप आशीर्वाद प्राप्त त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे औक्षण हे अगदी योग्य पद्धतीतच झालं पाहिजे. तर आपल्याला छान त्यांना पाटावर बसून त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे, कारण मुलगा हा आपल्या वंशाचा दिवा असतो आणि वंशवृद्धीचं प्रतीक असतं, त्यामुळे त्यांचं औक्षण करायचं. आणि या औक्षण, मुलाचं औक्षण झाल्यानंतर तुम्ही आधी मुलगी असेल, मोठी मुलगी असेल तर आधी मुलीचं औक्षण करा. मुलीचं देखील आपल्याला औक्षण करायचं आहे, कारण मुलगा जरी घराण्याचा कुलाचा कुलदीपक असेल पण मुलगी ही आपल्या घराची समई असते. समई दिवा तरी एका दिशेनेच प्रकाश देतो, पण समई ही चहू बाजूंनी प्रकाश देत असते. मुलगा हा एका वंशाचा उद्धार करत असतो, पण मुलगी ही दोन वंशाचा उद्धार करत असते. त्यामुळे आपल्या मुलीला देखील या दिवशी मुलीचं देखील औक्षण करायचं आहे आणि दोघांना देखील एक गोडाचा पदार्थ खाऊ घालायचा आहे. आणि amavasya असल्यामुळे दोघांच्या अंगावरून काळे तीळ असतात, ते तीळ 7 वेळेस त्यांच्या अंगावरून उतरवून ते आपल्याला उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. तर ही गोष्ट तुम्ही आवर्जून न चुकता करा. आणि दीप अमावस्या साजरी करा. अगदी छान पद्धतीने गटारी amavasya साजरी करू नका, कारण आपण जे हे सण साजरे केले तर आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला हे सण आपले कळणार आहेत, त्यांचं महत्त्व कळणार आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदू घरामध्ये जे आपले हिंदू संस्कृतीतले जे सण आहे ते साजरे केल्या गेलेच पाहिजे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं आणि आपलं नातं आपल्या कमेंट्सच्या माध्यमातून अधिक वृद्धिंगत करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.